आणि अभ्यासला देखील तुम्हाला समजलं असेल. अजून चांगले समजावं त्यासाठी कमेंट्स करत राहा, मी चांगल्यापैकी दुरुस्ती करत राहणार. प्रश्नोत्तर देखील शोधून देत आहो टेक्स्टबुकमधून. पण मुलांना आपण टेक्स्टबुकमध्ये शिकणार आहोत, कारण की प्रत्येक टेक्स्टबुकमधलं पहिले मराठीत करून घेऊ, नंतर मग इंग्लिशमध्ये करू. हां, आता आपली पृथ्वीवर सूर्यमाला पाहिला, दुसरा पृथ्वी कशी फिरते. हां, फिरण्यामुळे लीप वर्ष, दिन, रात्र, दिवस, हां हे होतं. तिसऱ्या मध्ये आपण पाहिलं की जीवनसृष्टीमध्ये वातावरण, जीवावरणामध्ये वातावरण, शिलावरण आणि जलावरण. आपण जलावरण जे शिलावरण ते पृथ्वीच्या खाली, पृथ्वीपासून तर खाली असतं. हां, जे पृथ्वीच्या जे म्हणजेच जमिनीवरचे जे जे चालू होते ती जलावरण म्हणजे पाणी, आणि ज्या वरती जलावरणाच्या पाणीच्या वरती जे सगळं आलं वातावरणात येतं. त्या प्रकारे आपण शिकलो. हां, आणि ते ओझोन वायू, हां, त्याच्यामध्ये ता तापांबर, पितांबर, हां, मध्यांबर हे शिकलो, बाह्यांबर हे पूर्णतः शिकलो. आता त्यांचा सगळा संतुलन हा पूर्ण पर्यावरण, आपले पर्यावरण असते. हां, या पर्यावरणामध्ये कसा समतोल, बॅलन्स कसा केला जातो त्याबद्दल या धड्यामध्ये आपण शिकणार आहोत. पोरांनो, मी वाचतो ना त्याच्याकडे तुम्ही बारीक लक्ष द्या आणि ते समजून घेण्याचा प्रयत्न करा. आता आपण शिकणार आहोत चौथा धडा, पर्यावरणाचे संतुलन, पाचवीचा. हम्म पर्यावरणाचं संतुलन. तुमच्या घरातल्या हा वडील धाऱ्यांबरोबर परिसरात नदी, तलाव, ओढा अशा एखाद्या ठिकाणी जा. तुम्ही फिरत असताना तर बारकाईने पाहायचं. तुमच्या घरातल्या वडीलधाऱ्यांबरोबर परिसरातील जे नदी आणि ओढे असतात त्यांवर आपले सजीवांचे निरीक्षण करायचं. ते निरीक्षण करताना बारकीने पाहायचं, डोळे उघडून, जेथे दिसणाऱ्या सजीवांची यादी तयार करायची. त्या सजीवांची नावे तुम्हाला माहीत नसतील तर त्यामुळे तुम्ही वडीलधाऱ्या माणसांना विचारायचं. त्यांचा आकार, रंग, आवाज, निवारे यांविषयीची निरीक्षणे करावीत. प्राणी आणि वनस्पती एकूण किती प्रकारे दिसले ते मोजायचे, ते मोजायचे. आता बघा, जे प्राणी असतात त्याबद्दल ते कुठे राहतात त्याबद्दल जाणून घेण्यासाठी पर्यावरणाचं संतुलन हे आपण निरीक्षण करणं गरजेचं आहे. तेव्हा आपल्याला पर्यावरणातील संतुलन दिसून येते. बघा आता लेंड्या, घरटी, कोश, अंडी, मधाचे पोडे इत्यादी सजीवांमध्ये निरीक्षण करणे तुम्हाला आवश्यक आहे. करावंच लागणार, निरीक्षण करायचंच तरच आपल्याला समजेल की बॅलन्स म्हणजे पर्यावरणाचा संतुलन कसं केलं जातं. स सजीव दिसले, तुमच्या आजूबाजूला दिसले की पाहायचं, त्यांचं राहणं काय, खाणं पिणं काय, त्यांचा रंग कसा असतो, त्यांचं प्रत्येकाची वेगळं असतं वनस्पतीचं आणि त्याप्रमाणे आवरण देखील वेगवेगळे राहतं. एखाद्या क्षेत्राच्या वेगवेगळ्या विविधतेस हा अभ्यास करण्यासाठी वैज्ञानिक जी निरीक्षणे करतात त्यांची संख्या खूप मोठी असते. दिन रात्र विविध ऋतू अशा सर्व परिस्थितींमध्ये शास्त्रज्ञ नोंदी घेतात. खूप उच्च वरच्या भागात व खगोल खोल पाण्यात राहणाऱ्या सजीवांचे तसेच जीवन सूक्ष्मजीवांचे निरीक्षण करण्यासाठी हे विशेष साधने वापरतात. त्यांच्यावर निरीक्षण विविध साधने डिस्कवरीवर आपण पाहत असतो मुलांनो, त्यावर भरपूर त्यांनी सांगितले असतं. त्यामुळं आपण बारीकाईने लक्ष ठेवायचं असतं त्या याच्यावर. हं मग निरीक्षणे करणे गरजेचे असतं. आता मग बघा, आपल्याला विविध प्रकारचे निरीक्षण करताना दिसताना दिसते रोडावर. आता पर्यावरण, पर्यावरण म्हणजे काय हे तुम्हाला विचारले, त्याची व्याख्या तुम्हाला लिहिता आलं पाहिजे. परिसर हा शब्द तुम्हाला माहित आहे. शाळेत परिसर सुंदर आहे, बाजाराचा परिसर अस्वच्छ आहे, अशी वाक्ये आपण नेहमी वापरतो, ऐकतो. परिसर म्हणजे आपसा आसपासची जागा, जिथं आपण घरात राहतो, शाळे शाळेचा परिसर, घराचा परिसर, परिसरापेक्षा गावाचा परिसर अधिक मोठा असतो. सूर्यप्रकाश, हवा, पाणी, माती, वनस्पती व प्राणी यांमध्ये अनेक घटनांना घटना आपल्याला जीवनात संबंध असतो. सजीवांशी संबंध असलेले परिसरातील सगळे घटक मिळून पर्यावरण बनते. बघा, आपल्याला सजीवांशी संबंध असतो. सजीवांशी संबंध असलेले परिसरातील सगळे घटक मिळून पर्यावरण बनते. सजीव आणि निर्जीव एकमेकांवर अवलंबून असतात. यांमध्ये काही दे देना घेवाण देवाणघेवाण म्हणजेच आंतरक्रिया होत असतात. या आंतरक्रियांचा अभ्यास पर्यावरणशास्त्रात केला जातो. हम्म पर्यावरणशास्त्रात केला जातो. खालील वस्तू आपण पाहूया आणि प्राणी पाहूया. बघा, हा बदक आहे, हा मतलब हॉट्स क्रॉपर्स म्हणतात त्याला, स्नेक, रॅट, साप, उंदीर, मासा, वाघ हे एकमेकांवर अवलंबून असतात. त्यांची एक जीवन साखळी असते. तो याच्यावर तो एकमेकांवर अवलंबून असतात. हा पाऊस पडतो, उगतो, तो म्हणजे ग्रास होपर खातो, ग्रास होपरला स्नेक खातो, हा स्नेक हा नागतोडा त्याला खातो. हा त्याप्रमाणे एकमेकांवरती अवलंबून असतात. हं मासे एकमेकांवर, सगळ्यांवर एकमेकांवर अवलंबून असतात. आपण आता बघा, आपली गाय ती गवत खाते, तिच्यापासून आपल्याला दूध मिळतो. ते आपण आपण एकमेकांवर अवलंबून आहे राहिलो. त्याप्रमाणे प्राण्यांचे सजीव व निर्जीव घटक सजीव व निर्जीव आपण तिसरीमध्ये पहिला चॅप्टर बघितलाय, non living and living things. हा, आता अन्न साखळी कशी तयार असते तिचे उदाहरण. अन्न साखळी म्हणजे काय, आपल्याला खालील दिले म्हणजे स्वाध्यायामध्ये दिलं असेल त्याबद्दल आपल्याला सांगता आलं पाहिजे. हम्म साखळीतील अनेक कड्या आहेत, यातील कड्या सुट्या सुटे सुट्या झाल्यात तर त्यांची साखळी म्हणतात. येईल का? नाही म्हणता येणार. सुटी झाली तर कसं काय म्हणता येणार ती साखळीला? आपण पाहूया. आता वस्तू असली तरी ती मागे व पुढे असलेल्या कड्यांना जोडलेली असते. एखादी कडी निसटली तर ती साखळी खंडित होते. एखादी आपण माळा घेतली, माळा घालतो, ती एखादी तुटला की एका मागं एक मागं तिथं लवकर तुटणं होतं. एखादा कपडा विणला असतो त्याचा धागा तुटला, हळूहळू तो फाटून जातो. तशी ही साखळी असते, ती एक चेन तुटली की त्याच्यामागे पूर्ण चेन तुटून जाते. तशीच ही पर्यावरणाची देखील चेन असते, ती एकदा तुटली तर मग ती ब्रोक झाली, ती हळूहळू ते प्राणी मरतात. मग आता वाघ रेअर झाला होता, त्यांची साखळी तुटली होती, ती परत आपण आता भरपूर वाघाचे भरपूर त्यांचे संरक्षण करण्यासाठी भरपूर प्रोग्राम केले गेले, मग त्याप्रमाणे ते वाचले आणि त्यांचा आता ग्रोथ वाढते आपल्या महाराष्ट्रामध्ये. सुरुवातीच्या चित्रांमध्ये सर्व वनस्पती, न नाक, तोंड, पक्षी असे वेगवेगळी घटक एका ठराविक क्रमाने येतात. प्रत्येक घटक हा पुढच्या घटकाचे अन्न ठरवतो, जे अन्नामुळे परस्परांशी जोडले गेले आहेत, म्हणून ते एकमेकांची साखळीचे घटक आहेत असे आपण म्हणतो. अशा साखळीला अन्न साखळी म्हणतात. अन्न साखळी म्हणजे काय असं आपण अभ्यासणार आहोत. हं, एका साखळीचे घटक एकमेकांशी अवलंबून असतात. बघा, अन्न साखळी म्हणजे काय, तर इथून तर इथं आणि एखादं उदाहरण सुद्धा देता आलं पाहिजे. एका साखळीचे घटक आहेत असे आपण म्हणतो, अशा साखळीला अन्न साखळी असे म्हणतात. म्हणजे अन्न परस्परांशी जोडलेले गेलेले आहोत. हम्म प्रत्येक घटक प्रत्येक घटक प्रत्येक घटक हा पुढच्या घटकाचे अन्न ठरवतो, जे ते अन्नामुळे परस्परांशी जोडले गेले आहेत, म्हणून ते एक साखळीचे घटक आहेत असे आपण म्हणतो. अशा साखळीला अन्न साखळी म्हणतात. आता उदाहरणार्थ एखादं उदाहरण तुम्हाला विचारलं गेलं अन्न साखळीचं, ते आपल्याला सांगता आलं पाहिजे. आपण स्वाध्यायामध्ये शेवटी शेवटी अन्न साखळी बघणार आहोत, पण आता हरणाचं पाहू. बघा, आता हा चित्रामध्ये काय खाते, हरिण गवत खाते. हा, हरणाला कोण खातो? वाघ खातो. आणि वाघ माता झाला की त्याची शिकार आपण करतो किंवा तो वयमान झाल्यानंतर मरतो. मरण पावल्यानंतर तो कुजतो. त्या कुजल्यानंतर मग त्या कुजलेले इथंच मग तिथे एखादं वनस्पती उगते. खालील चित्रात या अन्न साखळीची दाखवली आहे. त्या खालील एक कडी तुमच्या ओळखायची आहे. पहिल्या व तिसऱ्या कडीत कोणती चित्रे आहेत पहा. बघा, आता हा कोण आहे बघा, कोण आहे हा? आडी. हं? अडी, अडी आहे. आता अडीला कोण खातं? बे बेडूक.
धार.
हं?
हम्म.
बेडूक खाते. बेडूकला कोण खाईल? उल खाणार. उलच आहे नाही? उल खाणार.
हम्म, धार.
धार.
हा, उरले उरले.
उल आहे. ओके, उल खाणार म्हणजे घुबड. घुबड खा. मग इथं मधी काय क्वेश्चन मार्क मध्ये मध्ये कोण येणार? सूर्य. सूर्यापासून आपले अन्नापासून झाडं बनतात. झाडांवर झाडावरची अळी पानं खाती, खाऊन घेते. मग त्या अळीला कोण खातं? म्हणजे बेडूक खाणार. ओके, एखादा खाणार आणि त्याला बेडकाला ही उल म्हणजेच घुबड खाऊन घेणार. इकडं निसर्गात अनेक अन्न अन्न साखळ्या असतात. त्यांच्यातील एखादी कडी निसर्गातून नाहीशी झाली तर ती अन्न साखळी टिकेल का? नाही टिकणार मुलांना. एखादी अन्न साखळी जर नाही, आता हरणं कमी झाले म्हणजे वाघांची संख्या कमी झाली होती. बघा आता सूर्य गवताला रॅट म्हणजे ससा खातो. हं, ससाला हा साप खाऊन घेतो. हं, ससाला मग सापला कोण खातं? मग कोण खातं? गरुड. हं, अन्न साख झाडे खालील चित्रात प्रमाणे दाखवले गेलेले.
हम्म.
एका एकच सजीव वेगवेगळ्या अन्न साखळ्यांचा घटक असू शकतो. त्यामुळे निसर्गात अन्न जाळे दिसते. अन्न जाळं दिसून येतं निसर्गात. तर बघा इकडं सगळ्या म्हणजे अन्न साखळी. आता बघा इथं दिलं, अन्न साखळीसाठी मुख्य अन्न वनस्पतीच असते. प्रत्येकात मुख्य अन्न वनस्पतीच दिलेली आहे. प्रत्येक सजीवाला लागणारे अन्न पर्यावरणातूनच मिळत असते. पर्यावरणातील अनेक प्राणी फक्त वनस्पतीच खातात. वनस्पती खाणारे प्राणी खाऊन इतर प्राणी जगतात. पाणी पाणी व हवेतील कार्बन डायऑक्साईड कार्बन डायऑक्साईड वरून वनस्पती सूर्यप्रकाश स्वतःचे अन्न तयार करतात. म्हणजेच प्रत्येक अन्न साखळीचा आधार वनस्पती असते. लक्षात ठेवा मुलांनो, हा सगळ्यात महत्त्वाचा आहे. प्रत्येक अन्न पन्न पर्यावरणातील अन्न साखळीचा मुख्य आधार काय असते? वनस्पती. म्हणजे जी वनस्पती असते म्हणजे आपली झाडं झुडपं, तिचा मुख्य आधार असतो. मग बघा सूर्यप्रकाश आणि कार्बन डायऑक्साईड आणि ऑक्सिजन सोडते. मग हा आणि पाणी हे इकडनं खालून घेते. मग ही वनस्पती, हा वनस्पती याला महत्वाचं असतं. म्हणजे सूर्यप्रकाश, कार्बन डायऑक्साईड ते आपल्याला ऑक्सिजन देते, प्राणवायू देते आणि खालून पाणी घेते. मग या प्रकारे वनस्पती जगत असते आणि त्या मुख्य वनस्पतीवर सगळं संतुलन आधारले. म्हणून झाडं लावणं गरजेचं आहे मुलांना. हा, त्यामुळे झाडाला सगळ्यात महत्त्व दिले गेले. झाड मेलं तर आपण देखील सुद्धा आपली अन्न साखळी ब्रोकन होऊन जाईल, मोडून जाईल व आपण देखील म्हणजे संकटात येऊ शकतो. त्याच्यामुळं झाडं हे टिकवणं गरजेचं आहे.
पोरांनो, आता बघा इथं अन्न साखळ्या दिलेल्या आहेत त्यांनी. बघा, हरणी हरणाला कोल्हा खाऊ शकतो, हरणाला वा सिंह खाऊ शकतो. हा बघा, सिंहांना यांना बघा हा हा त्यांना खाऊ शकतो. म्हणजे सिंह हा सगळ्यात बलवान म्हटला गेला आहे. त्याच्या तिथं पण प्रत्येकाला अन्न साखळी दिली बघा. आता सापाला बेडूक खातो, बे बेडूक हा ग्रास होफरला खातो, म्हणजे ग्रास होफर्स. नंतर बेडूक हम्म आणि बेडूकला साप खातो.
बेडूकला साप खातो.
सापाला कोण खातो? बघा, साप सापाचा पर्याय आपले उंदीर आहे.
उंदीर.
त्याप्रमाणे हा अन्न साखळीतच बनवले आहेत. तुम्ही एखादं उदाहरण तुम्ही घेऊ शकता. आणि पर्यावरण, आता पर्यावरणाचं बॅलन्स, पर्यावरणाचं संतुलन. आता पर्यावरणाचं संतुलन, आपल्या पर्यावरणात अनेक अन्न साखळ्या असतात. पर्यावरणातील अन्न साखळ्यांमुळे प्रत्येक सजीवाला अन्न मिळत राहते व तो जगत राहतो. तो जगत असतो. अन्न साखळी, अन्न मिळत राहतो, तो जगत राहतो. पालापाचोळा, प्राण्यांची मूत्र मृत शरीरे, मलमूत्र हे पदार्थ कुजल्याने काम काम मातीमध्ये असणारे सूक्ष्मजीव करत असतात. यांमुळे मातीमध्ये वनस्पतींचा पोषक असे पदार्थ तयार होतात. त्या त्या वापरून त्या वापरून करून वनस्पती वाढतात.
वापर करून.
म्हणजे वनस्पतींना वाढण्याचे पोषक अन्न हे देखील जे मरण पावतात, म्हणजे मृत शरीरे ते कुजतात मातीमध्ये, त्यांच्यात पोषक आहार तयार होतो आणि त्याच्यावर उत्तमरित्या वनस्पती जगत असते. हा जमिनीतील पर्या पदार्थांचा वापर करून वनस्पती वाढ होते आणि प्राणी व वनस्पती अवशेष कुजून पोषक पदार्थ पुन्हा जमिनीत जाणे हे पर्यावरणातील महत्त्वाचे चक्र आहे. हे सगळ्यात महत्त्वाचे चक्र आहे म्हणजे वनस्पतीसाठी. याशिवाय पर्यावरणातील जलचक्रामुळे सर्व सजीवांना पाणी मिळत राहते. आपण जलचक्र म्हणजे पुढे सजीवाच्या दृष्टी याच्यात आपण अभ्यासलेला आहे. हा सजीव सजीव श्वसनासाठी वातावरणातील ऑक्सिजन घेतो, वापरतात. ज्यांना सोडलेला कार्बन डायऑक्साईड वायू वापरून वनस्पती त्याचे अन्न तयार करतात. बघा, प्रत्येक झाड कार्बन डायऑक्साईड घेतो आणि आपल्याला प्राणवायू म्हणजेच ऑक्सिजन देत असतो. या क्रियेत निर्माण होणारा ऑक्सिजन पुन्हा वाप वातावरणात मिळतो. हेही एक नैसर्गिक चक्र आहे. हा सुद्धा नैसर्गिक चक्र आहे. पर्यावरणातील काही इतरही अनेक चक्र असतात. सजीव सज सजीव सजीव व सजीव निर्जीव यांमध्ये परस्पर देवाणघेवाण होत राहते. यामुळेच पर्यावरणाचा काय असतो, संतुलन केले जातं, संतुलन साधलं जातं.
घेवाण देवाण होत असते. बघा इथं दिले त्यांनी. अन्न साखळ्या संबंधित राहतात. पर्यावरणातील सर्व चक्रे अखंडपणे चालू रा-, राहिले की पर्यावरणाचं संतुलन राखले जाते. बघा तिथून तर एवढं पर्यावरणाचा संतुलन कसा राखला जातो हा प्रश्न तुम्हाला विचारला जाईल हा पोरांनो. बघा इथून इथं बघा, सजीव सजीव व सजीव निर्जीव यांमध्ये परस्पर देवाणघेवाण होत राहते, यामुळेच पर्यावरणाचा समतोल राखला जातो. अन्न साखळ्या अबाधित असतात राहतात इथून तर इथपर्यंत. हम्म आणि इथं पर्जन्य चक्र दिलेलं आहे, म्हणजेच आपण काल पाहिलं. हम्म आता आपण थोडक्यात आपण पूर्ण मध्ये काय शिकलो, हा म्हणजे पर्यावरणाचा बॅलन्स राहण्यासाठीच वनस्पतीची आवश्यकता असते. आपण एकमेकावर अवलंबून असतो. कोणी असं म्हणणार नाही की मी एकटा आहे, मी एकटा जगू शकतो. नाही, आपण एकमेकांवर अवलंबून आहेत म्हणून आपण जिवंत आहोत. याच्याने आपल्याला दिसून येतं. वनस्पती वनस्पती हा मुख्य पाया आहे, हा त्याच्यामुळं त्याला जपावं. पर्यावरणाचं संतुलन आपणच ठेवू शकतो. हं सगळ्यात मोठा जर पर्यावरणाचा जर एनिमी म्हणजे मोठा शत्रू असेल तर आपणच आहे विद्यार्थ्यांनो. त्याच्यामुळं आपण जर बरोबर आहे तर पर्यावरण समतोल राखला जाईल. त्यामुळं खालील प्रश्नांची उत्तरे जरा डोके चालवा, अन्न साखळी तयार करा. बघा गवताला अं, कोण खाते? आळी खाते. आळीला कोण खातं? बेडूक खाते. बेडकाला साप खातो, सापाला घार खाते. ही अन्न साखळी. बघा एक्झाम्पल तयार झालं. बघा खाली अन्न साखळी म्हणजे काय, तिथं वरती दिली ती व्याख्या, उदाहरणं द्या. हे वरतीचं उदाहरण इथं देऊन टाकायचं झालं. विथ सोल्युशन तुम्हाला म्हटलेलं मी. पर्यावरणाचा समतोल कसा राखला जातो, आताच तुम्हाला वरती टिक करून दिली, सजीव सजीव व सजीव निर्जीव, तिथून तिथून तर ते पर्यंत त्याचं उत्तर आहे. ओके, वनस्पतीच्या वाढीसाठी सजीवांना कोणत्या पदार्थाचा वापर आवश्यक आहे? वनस्पती कुजतात, ते जगतात, मग पोषक आहार तयार होतो, तो अव-, आवश्यक असतो वनस्पतींसाठी. मग वनस्पतीसाठी कार्बन डायऑक्साईड, प्रकाश, हा नंतर पाणी, या गोष्टी आवश्यक असतात. चूक की बरोबर लिहा. पर्यावरणाच्या संतुलनाचा समावेश होतो. चूक की बरोबर? हो. जैविक विविधता आपले आवश्यक आहे? हो, आवश्यक आहे. नाक तोडा म्हणजे ग्राफ्स ओफर ना, पा-, पक्षा होतो, पक्ष काय रे, पक्षाला खातो.
पक्षाला खातो.
नाही, हे चुकीचं आहे मुलांना, हे रॉंग आहे. ओके, त्याप्रमाणे पूर्ण समजलेल्या मुलांना कृपया करून माझ्या सबस्क्राईब करा. पुढचा धडा आपण कुटुंबातील मूल्य शिकणार आहोत. हां, माझा Easy Teaching हा चॅनल आवडला असेल कृपया करून भरपूर लाईक करा आणि सबस्क्राईब करत राहा आणि मुलांनाही सांगा. कोणी आवडलं असेल कृपया करून सांगत राहा. Thank you.